नमस्कार, मी अर्चना हिम्मतराव देसाई, कळंबे तर्फे कळे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर मधूनच आहे. मी एक सामान्य घरातीलच महिला आहे. तसा माझा व्यवसाय मूळचा शेतीच आहे. शेतामध्ये गहू, भात, मका, ऊस, भुईमूग, विविध प्रकारच्या भाज्या, जनावरांना चारा अशीच पिकं आम्ही घेतो. यातूनच काहीतरी अजून पुढे जायचं होतं म्हणून मी 2018 साली माझा जनावरांचा दुधाचा व्यवसाय चालू केला. आज माझ्या 4-5 गायी आहे. माझे दैनंदिन संकलन आहे 50 ते 60 लिटर. मी गोकुळ दूध संघाला अतिशय चांगल्या प्रकारचे दूध पुरवठा करते. माझे फॅट SNF 4-5 fat आहे, 8-7 SNF आहे. मला यातून अजून काहीतरी करायचं होतं म्हणून मी एक व्यवसाय चालू करायचं ठरवलं. डोक्यात एक व्यवसाय होता ज्याची गरज आज महिलांना घराघरात आहे. म्हणूनच मी 2020 साली किलो मिरची घेऊन स्वतःचा चटणीचा व्यवसाय चालू केला. मला सांगायला आनंद होतो की आज 20 किलोवर चालू केलेला व्यवसाय जवळजवळ 2000 किलोच्या घरात येऊन पोहोचलेला आहे. कृषी विभागच्या PMC योजनेचा मी लाभ घेतला आणि मी माझा स्वतःचा डंग घेतला. मिरची मसाले परराज्यातून मागवणे, त्यापासून तयार चटणी करणे आणि ती बाहेर पाठवणे. आज माझी चटणी मुंबई, पुणे, गोवा, कोल्हापूर, परत आउट ऑफ कंट्री कॅनडापर्यंत अगदी जाऊन माल पोहोचलेला आहे. यातूनच मी माझी स्वतःची अर्चना मसाले नावाची कंपनी चालू केलेली आहे. मला सांगायला आनंद होतो की सुरुवातीला मला पहिल्याच वर्षी 10 ते 12 हजारचा नफा मिळाला. आज माझा वार्षिक टर्नओव्हर 12 ते 13 लाखांच्या घरात जाऊन पोहोचलेला आहे. या व्यवसायाच्या जोरावरच मी माझ्या मुलांना उच्च शिक्षणासाठी पाठवलेलं आहे. माझी मुलगी BHMSच्या दुसऱ्या वर्षाला आहे, तर मुलगा हॉटेल मॅनेजमेंटच्या दुसऱ्या वर्षाला आहे. या व्यवसायात मला माझे सासू सासरे, माझे मिस्टर, माझे दोन्ही मुलं अतिशय चांगल्या प्रकारे प्रामाणिकपणे मदत करतात. एवढेच करून मी थांबले नाही तर आणि सांगायला आनंद होतो. दुसरी गोष्ट म्हणजे की या व्यवसायाच्या जोरावर मला अहिल्याबाई होळकर पुरस्कार मिळाला. महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून देण्यात येणारा लघु उद्योजिका पुरस्कार मला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते मिळाला. हे करून मी या व्यवसायाच्या जीवावर माझा स्वतःचा गिरणीचा व्यवसाय चालू केला. याच पाठोपाठ मी रुचिराज खडा मसाले नावाचे प्रोडक्टही माझे चालू आहेत. आज देसाई बंधू यांची उत्कृष्ट पद्धतीची आरोग्यवर्धक सोलकढीही चालू आहे. हे सर्व करताना मला कृषी विभागाची अतिशय चांगल्या प्रकारची साथ मिळालेली आहे. महिलांना मी एवढंच सांगू इच्छितो की कोल्हापूर जिल्हा कृषी विभागाकडे अनेक प्रकारच्या स्कीम आहेत. त्यात तुम्ही अनेक योजनांचा फायदा घ्या. तुम्ही हे वेगवेगळे उद्योग चालू करा. मलाही कृषी विभागाने अतिशय चांगल्या प्रकारची साथ दिली. मी कृषी विभागाचे खरोखर मनपूर्वक आभार मानते आणि दोन शब्द बोलून थांबवते.